श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. नमस्कार माझ्या सर्व स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कथा जी तुमच्या जीवनाला नवीन दिशा देईल. ही कथा आहे धैर्य, श्रद्धा आणि आत्मविश्वासाची. जर तुम्ही ऐकलीत तर तुमच्या मनातील शंका, भीती आणि उदासी निघून जाईल आणि तुमच्या मनात ऊर्जा तयार होईल. तुमचे मन प्रसन्न, शांतमय असं होईल. मनामध्ये जी काही निगेटिव्हिटी होती ती दूर जाऊन त्या निगेटिव्हिटीचं रूपांतर पॉझिटिव्हिटीमध्ये होईल. तुम्ही नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे वाटचाल कराल आणि तुमचं जीवनसुद्धा सकारात्मक आणि नवचैतन्याने भरून जाईल. ही कथा आहे एका संघर्षाची. कथेचं नावच आहे संघर्ष संघर्षाची सुरुवात. संघर्षाची सुरुवात. ही कथा एका युवकाबद्दल आहे. त्याचं नाव आहे अमोल. अमोल अत्यंत साधा साध्या घरातील तरुण आहे. त्याचे स्वप्न मोठे, पण परिस्थिती मात्र अत्यंत हलाखीची आणि कठीण स्वरूपाची. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खराब, शाळेत शिक्षण अर्धवट. अमोल काम करत असताना सतत अपयश अनुभवतो. सतत त्याला कष्ट करूनही यश येत नाही. तो नेहमी निराशच होतो आणि नेहमी त्याला प्रत्येक आणि प्रत्येक मार्गावरती संकटे, समस्या, अडथळे येत असतात. यातून स्वामींनी एक संदेश दिला आहे. जीवनात प्रत्येकाच्या वाटेत अडथळे येतात, पण त्यावर मात करण्यासाठी धैर्य आवश्यक आहे. ज्या व्यक्तीकडे धैर्य असेल तो व्यक्ती सहज अडथळ्यांमधून मा मार्ग काढत संकटांवरती मात करतो आणि यशाकडे वाटचाल करतो. आत्मविश्वासाची शिकवण आपल्याला यामधून भेटते. एक दिवस अमोलला भेटतो एक प्रेरणादायी व्यक्ती, ज्याचे नाव आहे श्रीकांत सर. श्रीकांत सर म्हणतात, अमोल, तुमच्यातील क्षमता ही तुमच्या भीतीत अडकली आहे, ती दूर करा. विश्वास ठेवा आणि प्रत्येक दिवशी एक छोटे पाऊल पुढे टाका.
अमोल हळूहळू स्वतःवर विश्वास ठेवायला लागतो. पहा, यातून आपल्याला समजते की आपल्या जीवनामध्ये कोणीतरी प्रेरणा देणारं, रस्ता दाखवणारं कोणीतरी असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण कोणत्याही संकटावर मात करून आपलं जीवन व्यवस्थितरित्या सकारात्मकतेने चालू शकू. यातून आपल्याला महाराजांनी हा संकेत संदेश दिला आहे की आत्मविश्वास हेच जीवनातील सर्वात मोठं शस्त्र आहे. होय, आत्मविश्वास हेच जीवनातील सर्वात मोठं शस्त्र आहे. मेहनत आणि संयम तितकाच महत्त्वाचा आहे जीवनामध्ये जितका की आत्मविश्वास. अमोल ठरवतो, रोज तीन तास अभ्यास करेल, रोज एक नवीन कौशल्य शिकेल. सुरुवातीला अपयश, त्रास, निराशा येते. तो रोज प्रयत्न करतो की नवीन काहीतरी कौशल्य शिकायचं, त्यामध्ये त्याला सतत अपयशच येतं. त्याला अनेक प्रकारचे त्रास सहन करावे लागतात, वेगवेगळ्या निराशाही सहन कराव्या लागतात. तुमच्याही जीवनामध्ये असे प्रसंग आलेत का, हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता एक कथा सांगणार आहे. ही कथा अमोलचीच आहे. एक दिवस अमोल परीक्षेत अपयशी ठरतो, पण तो हार मानत नाही. प्रत्येक अपयशाचा अनुभव त्याला अधिक मजबूत बनवतो, कारण अपयश ही यशाची खरी पायरी आहे हे तर आपणा सर्वांना माहिती आहे. आणि जो अपयशातून पुढे जातो तो खूप मजबूत व्यक्तिमत्व बनतो. यातून आपल्याला स्वामी महाराजांनी असा संदेश दिला आहे की यश सहज मिळत नाही, मेहनत आणि संयम हेच जीवनातील गुरुत्व आहे. मेहनत आणि संयम हे जीवनातील गुरुत्व आहे. सकारात्मक विचार आणि मानसिक ताकद यावरही आपलं जीवन अवलंबून असते. अमोल रोज सकाळी दहा मिनिटे ध्यान करतो, सकारात्मक वाक्य म्हणतो. मानसिक ताकद यामुळे त्याला त्याची वाढते, भीती आणि चिंता नाहीशी होते. पहा, तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये असं कधी केलं आहे का? तुम्हीही जर खूप चिंतेत, मानसिक ताणतणावामध्ये असाल तर निश्चित तुम्हीही चिंता कमी करण्यासाठी थोडंसं नामस्मरण करणं गरजेचं आहे. त्यातून तुमची चिंता कमी होईल, तुमच्या मनातील भीती कमी होईल आणि तुमची मानसिक ताकद वाढेल.
एकदा अमोल एका मोठ्या संधीच्या मुलाखतीसाठी तयार होतो. मानसिक तयारीमुळे तो उत्तम कामगिरी करतो. यातून महाराज सांगतात की सकारात्मक विचार आणि मानसिक तयारी हे जीवन बदलू शकतात. पहा, अमोलने मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवली म्हणून तो निश्चितच त्याच्या कामामध्ये यशस्वी झाला. त्याला हवं तसं यश मिळालं, त्याला हवं ते काम मिळालं. का तर फक्त त्याने मनाची तयारी केली होती. जे होईल ते चांगलंच होईल, स्वामी आहेत माझ्या पाठीशी. यशाची सुरुवात. अमोलला पहिलाच प्रोजेक्ट मोठा मिळतो. तो त्यात उत्कृष्ट काम करतो आणि सर्वजण त्याचे कौतुक करतात. तो सर्वांचे कौतुक मिळवतो. का तो का तर त्याचा स्वतःवरती आत्मविश्वास होता आणि तो खूप पॉझिटिव्ह होता. एक सामान्य तरुण आता समाजात प्रेरणादायी व्यक्ती बनतो. का तर त्याने संयम आणि आत्मविश्वास कायम ठेवला होता. यातून महाराज असा संदेश देतात की कष्ट, संयम आणि सकारात्मकता यांच्या जोरावर जीवनात बदल घडू शकतो. प्रेरणादायी घटना सांगते. अमोल आता इतरांना मार्गदर्शन करतो. त्याने एका गरीब विद्यार्थ्याला शिक्षण मिळवून दिले, ज्यामुळे तो त्याच्या जीवनात यशस्वी झाला. पहा, अमोलला कोणीतरी मार्गदर्शन केले, कोणीतरी त्याला प्रेरणा दिली म्हणून अमोल आज एका दुसऱ्या गरीब मुलाला शिक्षण मिळवून देत आहे आणि त्या मुलालाही त्या अमोलमुळे त्याच्या जीवनात यश प्राप्त झाले आहे. यातून महाराज असा संदेश देतात की जेव्हा आपण यशस्वी होतो तेव्हा इतरांना मदत करणे जीव यामुळे आपल्या जीवनाला खरी दिशा मिळते, खरा अर्थ प्राप्त होतो. आपण यशस्वी झालो म्हणून आपण तिथंच थांबणं हे चुकीचं आहे. आपण इतरांनाही मदत जर केली तरच आपल्या जीवनाला खरा अर्थ आहे. जीवन बदलण्यासाठी महाराजांनी खूप सुंदर असा संदेश दिला आहे. स्वामी भक्तांनो, जीवनात प्रत्येक संकट एक संधी असते. प्रत्येक संकटाकडे तुम्ही एक संधी म्हणून पहा, निश्चित तुम्हाला यश हे येणारच आहे. अपयश, भीती, आर्थिक अडचणी, समस्या, अडथळे सर्व काही पार होऊ शकतात जर तुमच्या जीवनात धैर्य, आत्मविश्वास आणि मेहनत करण्याची ताकद असेल तर हे सहज शक्य आहे असं महाराज सांगतात.
अमोलची ही कथा आपल्याला शिकवते की संघर्ष, मेहनत, संयम आणि सकारात्मकतेच्या जोरावर आपले स्वप्न आपण निश्चितच पूर्ण करू शकतो. संपूर्ण कथा आणि शिकवणीचा सारांश हाच आहे. यातून स श्री स्वामी समर्थ महाराज असा संदेश देतात की जर तुम्ही हार मानली नाही, स्वतःवर ठाम विश्वास ठेवलात आणि मेहनत केली तर कोणतीही अडचण तुमचं यश रोखू शकत नाही. तुम्हाला पदोपदी तुमची उन्नतीच मिळेल. ज्या क्षेत्रात तुम्ही जाल त्या क्षेत्रात तुम्ही तुमची स्वतःची प्रगती निश्चितच कराल. तुमच्याही जीवनात असं प्रेरणादायी व्यक्तिमत्व कोणी आहे का हे कमेंट्समध्ये निश्चित मला सांगा. आता शेवट स्वामी समर्थ महाराजांनी खूप छान असा प्रेरणादायी संदेश आपणाला दिला आहे. संकट हे तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी फक्त मार्गदर्शक आहेत. संकट हे तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी फक्त मार्गदर्शक आहेत. उठा, स्वप्न बघा आणि त्यासाठी संघर्ष करा. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला सांगतात की उठा, स्वप्न बघा आणि त्यासाठी संघर्ष करा. कोणत्याही गोष्टीसाठी संघर्ष करण्याची ताकद जर ठेवली तर निश्चित आपल्याला यश हे मिळणारच आहे. पहा, यामधून आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांनी किती सुंदर असा प्रेरणादायी मार्गदर्शन, प्रेरणादायी उपदेश केलेला आहे, जो की आपलं जीवन जगण्यासाठी अतिशय गरजेचा आहे. आपलं जीवन सुखमय आणि शांततामय होण्यासाठी हे विचार खूप गरजेचे आहेत. निश्चितच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हे विचार, हे व्हिडिओ, हे मोटिवेशनल स्पीच तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. अशीच नवनवीन माहिती घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.